सोलापूरमधून मोठी राजकीय बातमी समोर आली आहे. राज्याचे आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांचे ज्येष्ठ बंधू आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते म्हणजेच शिवाजी सावंत यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार होता, परंतु काही कारणास्तव हा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला. या निर्णयामुळे केवळ सोलापूरच नाही तर राज्याच्या संपूर्ण राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चांना उधाण आलं आहे. काय आहे नेमकं सविस्तर प्रकरण पाहूया या व्हिडिओमध्ये, तर कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके, आपण पाहत आहात News 24 Maharashtra Live. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते म्हणजेच शिवाजी सावंत हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या गटातील प्रभावी नेते मानले जातात. सोलापूर जिल्ह्यात त्यांचा चांगला प्रभाव असून गेल्या काही दिवसांपासून त्यांचा भाजप प्रवेश हा निश्चित झाला अशा चर्चांना चांगलाच वेग आला होता. परंतु 2 दिवसापूर्वीच Pandharpur येथे पालकमंत्री Jaykumar Gore आणि माजी आमदार बबनदादा शिंदे यांचा मुलगा म्हणजेच Ranjit Shinde यांच्यासोबत शिवाजी सावंत यांची एक बैठक पार पडली. या बैठकीनंतर तसेच या चर्चेनंतर त्यांचा भाजपमधील पक्षप्रवेश यावर मोठ्या प्रमाणात शिक्कामोर्तब झाला असं सगळीकडे म्हटलं जात होतं. मात्र आज गुरुवार, आज हा पक्षप्रवेश होणार होता अशा देखील चर्चांना उधाण आलं होतं, परंतु गुरुवारी होणारा तो पक्षप्रवेश अचानक पुढे ढकलण्यात आला आहे. या घडामोडींनंतर अनेक चर्चा रंगू लागल्या आहेत. राजकीय सूत्रांच्या म्हणण्यानुसार Tanaji Sawant यांचा प्रभाव आणि त्यांचा हस्तक्षेप यामागे असल्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात व्यक्त केली जात आहे. सत्तांतराच्या काळात Tanaji Sawant यांनी शिंदे गटाच्या भूमिकेला बळकटी दिली होती. त्या काळात त्यांचे भाजप आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे तेव्हाचे उपमुख्यमंत्री होते, त्यांच्याशी त्यांचे चांगले जवळचे संबंध निर्माण झाले होते आणि म्हणूनच भाजपने सध्या सावंत बंधूंच्या मतभेदाचे विचार करून हा पक्षप्रवेश थांबवला अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. शिवाजी सावंत यांचा भाजप प्रवेश रखडल्याने सोलापुरातील राजकीय समीकरणे आता ढवळून निघण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात वर्तवली जात आहे. त्यांच्या पक्षांतरामुळे शिंदे गटाला स्थानिक पातळीवर मोठा फटका देखील बसू शकतो असा अंदाज देखील व्यक्त केला जातोय. सावंत हे सोलापूर जिल्ह्यातील अनुभवी नेते असून त्यांचा भाजप पक्षप्रवेश म्हणजेच स्थानिक राजकारणात मोठी हालचाल ठरली आहे.
शिवाजी सावंत यांचा भाजप पक्षप्रवेश थांबल्याने सोलापुरातील राजकारणात एक नव्याने मोठी अशी उलथापालथीची शक्यता देखील निर्माण झाली आहे. आता येत्या काही दिवसात सावंत बंधूंच्या मतभेदांना नेमके कोणते वळण मिळणार हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. आणि आता या पुढे ढकललेल्या पक्षप्रवेशामुळे भाजप पुढे नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.